मानवाधिकार जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले पाहिजेत: घनशाम सांडीम. लोणंद. संपादक सुनील रासकर, क्रांती सुर्य न्युज सातारा. जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त लोणंद येथील विश्रामगृहात ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीने चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना संस्थेचे राज्य निरीक्षक घनशाम यशवंत सांडीम यांनी "मानवाधिकार हे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले पाहिजेत," असे ठाम मत व्यक्त केले. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांशी थेट संवाद साधत मानवाधिकारांचे महत्त्व, त्यांचे संरक्षण व सामान्य नागरिकांचे अधिकार याविषयी सविस्तर माहिती दिली. नागरिकांच्या विविध प्रश्नांना त्यांनी समर्पक उत्तरे देत शंकांचे निरसन केले. कार्यक्रमास ह्युमन राईट असोसिएशनचे सातारा तालुकाध्यक्ष रवींद्र दीक्षित, जिल्हा कार्यकारिणी सदस्य भालचंद्र निमकर, डॉक्टर कुंडलकर, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग कुंभार, सचिन मदने, व्यापारी सुनील शहा, तसेच पत्रकार सुनील रासकर, निखिल राऊत, अजित कुमार जाधव, बेबीताई क्षीरसागर यांच्यासह लोणंद परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन अत्यंत सुयोग्य पद्धतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या शेवटी सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव कुंडलकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
त्यांना अध्यक्षांना.
Human Right Association for Protection या संघटनेचा राज्य निरीक्षक म्हणून मी या ठिकाणी आज आलेलो आहोत. या ठिकाणी लोणंद शहरामध्ये येण्याचं प्रयोजन असं की मानवाधिकार जो अधिकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेच्या माध्यमातून दिलेला आहे तो तळागाळातील लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी राज्याची टीम कार्यरत आहे. याला केंद्र शासनाचं ग्रँट आहे आणि केंद्र शासनाची मान्यता आहे. अशा संघटनेपैकी आपली एक संघटना असून या ठिकाणी रोपटं लावण्याचं काम आज या ठिकाणी कुंभार सर असतील, डॉक्टर असतील यांच्या माध्यमातनं आणि दीक्षित सरांच्या प्रयत्नातनं गेले वर्षभर हा प्रयत्न चालू होता. आज त्याला दहा तारखेला आपला आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन साजरा झाला. त्याचा औचित्य साधून दोन दिवसांना आम्ही इथे या ठिकाणी आलेलो आहोत आणि लोणंद नगरीमध्ये आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला, अभ्यासू माणसं मिळाली, डॉक्टरांच्यासारखं नेतृत्व इथं मिळालं. तर या पद्धतीनं मानवाधिकारचं चांगल्या पद्धतीने इथं रुजल आणि त्याच्यासाठी लागणारी सगळी ताकद आहे ही राज्यावरून असेल किंवा केंद्र शासनावरून असेल ती देण्याची आम्ही इथं काही ग्वाही देतो. माझे सहकारी निमकर साहेब आहेत, ते आता जिल्ह्याचं काम इथलं बघतात. तर आमची सगळी ताकद आम्ही तुमच्या मागं खंबीरपणे उभं राहू आणि जास्तीत जास्त मानवाधिकार या ठिकाणी तुम्ही समजून घ्या, त्याच्यासाठी लागणारी सर्वतोपरी मदत आम्ही तुम्ही करायला तयार आहोत. याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.